सोने आणि चांदीमध्ये विश्वसनीय नाव म्हणजे ज्योतिर्लिंग ज्वेलर्स. अर्थातच ज्योतिर्लिंग ज्वेलर्स मध्ये सुरू आहे भव्य हॉलमार्क चांदी महोत्सव. 15 मार्च ते 31 मार्च पर्यंत हा महोत्सव असणार आहे. आणि जर तुम्ही आता ज्योतिर्लिंग ज्वेलर्स मध्ये गर्दी बघितली तर काय बोलावं सुचत नाहीये. खूप छान अशी गर्दी आज इथे झालेली आहे आणि एक वेगळाच आनंद आपल्याला सगळ्याच कस्टमरच्या चेहऱ्यावर बघायला मिळतोय. अर्थातच नेमका हा महोत्सव कशाचा आहे ते जाणून घेऊया. तर ज्योतिर्लिंग ज्वेलर्स मध्ये सुरू आहे चांदी हॉलमार्क महोत्सव आणि चांदीचा कुठलाही दागिना किंवा कुठली चांदी तुम्ही खरेदी केली तर त्याच्यावरती तुम्हाला हॉलमार्क मिळणार आहे. आणि खरं तर हॉलमार्क आपल्याला कुठेच मिळत नाही, बदलापूरमध्येच नाही तर पूर्ण मुंबईमध्ये हा प्रथमच आपल्याला महोत्सव दिसतो आहे. आणि त्याचमुळे चांदी खरेदी करण्यासाठी इथे प्रचंड प्रमाणात अशी गर्दी झालेली आहे. हा महोत्सव 31 मार्च पर्यंत असणार आहे. आपण सर्वप्रथम काही कस्टमर्स आहेत ते त्यांच्याशी संवाद साधूया आणि नंतर आपण मध्ये जाऊन संपूर्ण माहिती घेऊया की नेमका चांदी हॉलमार्क काय असतं, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. तर जर आपण इथे बघितलं तर आपल्याला वेटिंगलाही दिसत आहेत कस्टमर. नमस्कार सर, काय खरेदी करत आहात?
नमस्कार मॅडम. सर, खरेदी आता जसं व्हिजिट केलेली आहे तर हॉलमार्कचं ते आहे त्यांचं नवीन त्यांनी इम्प्लिमेंट केलेलं आहे. ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये आहे असं ऐकलेलं आहे.
बरोबर,
आता मी आता जस्ट बघायला आलो आहे. त्याप्रमाणे त्यांचं एक नवीन काहीतरी योजना केलेली आहे. अख्खा महाराष्ट्र कुठेच नाही, फक्त ठाणे जिल्हा आहे.
कुठेच नाही, फक्त इथेच आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्या बदलापूरमध्येच मिळते, म्हणून जसं व्हिजिट केलेली आहे. आता बघूया, आता लवकरात लवकर नक्कीच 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 नक्कीच.
भरपूर खरेदी करणार मग, छान वाटलं तर मस्तच. काय बोलाल, काय खरेदी करणार आहात आज?
बघूया आत आहे आणि मिसेस आणि मुलगा आतमध्ये आहे, ते काहीतरी खरेदी करतायत आणि ही पहिल्याच वेळेलाच पाहतोय आम्ही. फार छान.
भरपूर शॉपिंग होणार आज मध्ये.
होणार होणार.
<laughs> छान. तर आपण बघताय तिथे म्हणजे मध्ये ज्या महिला आहेत त्या शॉपिंग करतायत आणि बाहेर जेंट्स वेट करत आहेत. भरपूर म्हणजे जसं जसं माहिती पडते सगळ्यांना की इथे चांदी महोत्सव सुरू आहे तसे तसे सगळेच इथे येत आहेत. मध्ये जाऊया आपण आता. प्रचंड गर्दी आपल्याला दिसते आहे. भव्य हॉलमार्क चांदी महोत्सव इथे सुरू आहे आणि अतिशय एखाद्या जत्रेला जशी गर्दी असते तशी गर्दी आहे, परंतु ही गर्दी आहे सोनं आणि चांदी खरेदी करण्यासाठी. तर बदलापूरमध्ये ज्योतिर्लिंग ज्वेलर्सचं खरंच आपण कौतुक करायला पाहिजे, कारण ही गर्दी आम्ही फक्त वडापाव किंवा भजियाच्या दुकानावर बघितली होती आणि एवढी गर्दी सोन्या चांदीच्या दुकानात असणं शक्यच नाही, पण ते शक्य झालेलं आहे आज. आपण थोडासा वेळ काढून सरांशी नक्कीच बोलूया. तर सचिन सर आपल्यासोबत आहे. आज आपण जास्त वेळ नाही घेऊ, परंतु सर नेमकं हॉलमार्क काय आहे आमच्या दर्शकांना नक्कीच सांगा.
कसं आहे की आता तुम्ही बघत असाल की सोन्याच्या दागिन्यावरती आपण 22 कॅरेट 916 आपण दागिने घेत असतो. त्याचप्रमाणे आता आपण चांदीच्या दागिन्यावरती सुद्धा हॉलमार्किंग सक्सेस केलेलं आहे. आता तुम्ही तसं बघायला गेला तर लोकल लेवलला कुठेही चांदीचे दागिने तुम्हाला हॉलमार्क मध्ये बघायला मिळत नाही, पण आपण आपल्या ग्राहकांची फसवणूक कमी व्हावी याच्यासाठी आपण ते दागिने विकायला सुरुवात केलेली आहे.
बरोबर,
आता तुम्हाला दाखवायचं झालं तर प्रत्येक दागिन्यावरती असा 22 कॅरेट 925 सिल्वर असा तुम्हाला मार्क येईल, जो BIS करून येईल, म्हणजे हॉलमार्क जे आहे त्याच्याकडून तुम्हाला तो बघायला मिळेल.
बरोबर,
आणि त्या चांदीचा परतावा बाहेर जसं तुम्हाला 60% 50% चांदीचा परतावा मिळतो, तसा तुम्हाला आमच्याकडे हॉलमार्क प्रमाणे पूर्ण चांदीचा परतावा मिळेल.
प्युअर चांदी बोलता येईल आपण.
प्युअर चांदीच्या प्युरिटीची खात्री आम्ही 100% देऊ. आम्हीच नाही तर मानक ब्युरो जे इंडियन government आहे ते BIS certified तुम्हाला मिळेल.
बरोबर, BIS certified. बरोबर. तर BIS म्हणजेच एक सर्टिफिकेशन असतं जे आपल्याला प्रूफ करता येतं की हा दागिना किंवा ही चांदी प्युअर आहे असं, आणि त्याचाच हॉलमार्क तुम्हाला इथे मिळणार आहे ज्योतिर्लिंग ज्वेलर्स मध्ये. सर, पहिल्यांदाच आहे बदलापूरमध्ये, पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये
पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये आपण हे पहिल्यांदाच हे करतोय आणि याच्यासाठी ग्राहकांचा प्रतिसाद पण आपल्याला भरपूर मिळालेला आहे.
खूप मिळतो. जसं मी पहिलेच बोलली, म्हणजे खूप अगदी बरोबर.
हा, तुम्ही बघू शकता कस्टमर बाहेर सुद्धा वेटिंगला बसलेले आहेत आणि तेवढंच आपल्याला सपोर्टही करतात.
म्हणजे ही अपेक्षाच नाही की सोन्याच्या दुकानात किंवा चांदीच्या दुकानात एवढी गर्दी असेल.
हा,
बदलापूरकरांना काय आव्हान कराल?
बदलापूरकरांना आम्ही आवाहन करू की तुम्ही कुठेही घेतले खरेदी केली तर BIS केअरचा जो स्टॅम्प आहे किंवा जो शिक्का आहे तो चेक करून घ्या, किंवा त्याची खात्री करायची असेल तर एकदा ज्योतिर्लिंग ज्वेलर्सला नक्की भेट द्या.
नक्की भेट द्या. जास्त वेळ न घेता आता आपण बाहेरही जाऊया. जर आपण बघितलं इथे तर भरपूर प्रचंड आपल्याला गर्दी दिसते आहे. कितीही ग्रामची खरेदी करा, कुठलीही खरेदी करा, तुम्हाला इथे छान असं हॉलमार्क मिळणार आहे. 2च मिनिटं बोलूया आपण, हरकत नाही. किती ग्राम पर्यंत साधारण खरेदी करावं लागेल असं काही अट ठेवण्यात आली आहे?
नाही ना, तुम्ही 1 ग्राम पासन कितीही मोठा दागिना घ्या, तुम्हाला प्रत्येक दागिना हॉलमार्कचा स्टाम्प असणार आहे तुम्हाला.
असणारच आहे.
दोन
आतापर्यंत काय खरेदी करतायत लोक सगळ्यात जास्त?
जे पण काय तुम्हाला जे पण तुम्ही दागिना घेताल ते हॉलमार्क मध्येच मिळेल. बिगर हॉलमार्कचा माझ्या दुकानात कुठलाही दागिना मिळणार नाही.
जास्त वेळ न घेता पुढे जाऊया. पुढे जायला तर जागाच नाही आपल्याला, खूप गर्दी आहे अक्षरशः. आणि ही गर्दीच आपल्याला दाखवते आहे की प्रचंड प्रतिसाद मिळतोय सगळ्याच बदलापूरकरांचा. अक्षरशः बदलापूरच्या बाहेरून सुद्धा गर्दी झालेली आहे. इथे सरांशी बोलूया आपण. काय खरेदी केलंय आज?
हा मॅडम, मी मिसेससाठी पायातलं घेतो.
चैन घेतल्यात पायातल्या.
हो, चेन आणि पायातलं घ्या.
मॅडम बोलला, काय खरेदी केलं आज?
कराची जोडवी घ्यायची आहे.
अरे वा, छान.
जोडवी घ्यायची.
एक मॅडमने छान ऑप्शन दिलेला आहे जोडवी घेण्यासाठी इथे या. प्युअर चांदीच्या. कसं आहे म्हणजे हॉलमार्क वगैरे छान आहे,
खूप छान आहे. हो, आम्ही आता इथे बदलापूरला येऊन 12 वर्ष झाले, पण सोने चांदी आम्ही इथूनच घेतो. हो.
मस्त. तर खूप गर्दी दिसते आपल्याला, थोडस मध्ये जाऊया आपण आता. कसे आहेत आपल्यासोबत?
हा.
काय बोलाल, काय खरेदी केलं?
नाही केलं नाही, कार्यक्रमला बोलवलं तर आलेले आहे.
छान, मस्त, हरकत नाही. गर्दी बघत आहात आपण. जोडवे वगैरे सुद्धा खरेदी करायची असेल तर छान तुम्हाला इथे संधी आहे. वॉलमार्क रजिस्टर म्हणजे वॉलमार्क असलेली जोडवी तुम्ही आता इथे घेऊ शकता. चांदीचा जो की महिलांचा सगळ्यात पहिला दागिना असतो.
हा.
चांदीचे दागिने बघूया आपण काय काय आहेत ते. तर चांदीच्या दागिन्यांमध्ये तुम्हाला इथे भरपूर सगळेच दागिने मिळत आहेत. सोन्याचे सुद्धा दागिने आहेत. चांदीच्या दागिन्यामध्ये पैंजण पासून तर सगळंच आहे. मॅडमला बोलूया. हाय मॅम, खूप छान दिसत आहेत. आज काय खरेदी करताय?
आम्ही छोटे बच्चों के लिए कडे देख रहे हैं.
अरे वा, छान. कसं वाटतंय? प्राइसिंग वगैरे कशी आहे?
छान
छान आहे सगळं. डिझाईन आहेत का मनासारख्या?
हो, भरपूर आहे. काय घ्यावं काय नाही घ्यावं असं वाटतं.
कन्फ्युज होत आहे. तुम्ही काय घेताय?
आम्ही पण सेमच घेतोय.
छान, मस्त. बाहेर जाऊया आपण आता. मॅडमनी काहीतरी घेतलं. काय घेतलंय? काय खरेदी केलं?
दोन चैन, दोन हे ब्रेसलेट, सॉरी काय बोलतात पेंडेंट आणि एक रिंग.
अरे बापरे, एवढं सोन्या चांदीच्या दुकानात एवढी खरेदी, वा खूप छान.
खूप खूप चांगलं.
अजून काय घ्यायचं होतं? खूप काही कंट्रोल केलं.
अजून खूप काय बरंच काय आहे, पण आता हा अंगठी छान आहेत, ब्रेसलेट्स पण खूप छान आहेत पोरींचे.
छान छान. तर आहात आपण. छान मस्त गर्दी झालेली आहे इथे आणि सोने चांदीच्या दुकानामध्ये प्रथमच आपल्याला एवढी गर्दी दिसते आहे. अक्षरशः ठाणेमधून सुद्धा जसं जसं नागरिकांना माहिती पडतं तसं ते इथे येत आहेत. दुकानात उभं राहायला जागा नाहीये एवढी गर्दी आपल्याला दिसते. सगळेच नेकलेसेस वगैरे, हार वगैरे सगळं काही आपल्याला इथे मिळणार आहे. गर्दी गर्दी.
काय महिमा नाही द्या काय बाई, काय नाही.
तर बदलापूर शहरामध्ये जर आपण बघितलं तर भव्य हॉलमार्क चांदी महोत्सव सुरू आहे.
प्रसाद घेतला का भाऊ? घ्या ना भाऊ, प्रसाद घेऊन जावा. काय बसा भाऊ, 2 मिनिटं प्रसाद घेऊन जावा.
बदलापूरमधील पहिले 100% हॉलमार्क चांदीचे हे असे शोरूम आहे. सर एकच मिनिट, बदलापूर पश्चिम विभागात पण आपले एक शोरूम आहे, तर तिथे पण अशी ऑफर आहे का?
हो, बदलापूर पश्चिमला पण हो सेम ऑफर आहे आणि ती स्वतः माझं शोरूम आहे ते तिकडे.
सेम ऑफर तिकडे पण अशीच ऑफर चालू आहे.
सेम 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 ऑफर अशी काय नाही आहे तुम्हाला.
हा ऑफर नाही म्हणजे ते हा महोत्सव
तुम्हाला जे पण दागिने मिळतील ना हॉलमार्क मध्ये मिळतील.
हॉलमार्क मध्ये मिळेल, बरोबर.
ऑफर माझ्यापाशी 1 रुपयाची ऑफर नाही. जे पण तुम्हाला मिळेल ते प्युअर मिळेल तुम्हाला.
तिकडे पण हे असं महोत्सव चालू आहे.
हा, हॉलमार्क मधलीच चांदी मिळेल.
छान, मस्त. तर बदलापूर ईस्टला आपण आता सध्या आहोत. पुन्हा एकदा आपण लोकेशन कव्हर करूया कारण गर्दीच एवढी झालेली आहे. मावशी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूया आपण. काय खरेदी करणार आहात आज?
बघूया आता, बघतो काय मिळते.
खूप काही खरेदी करायचंय आज, खूप छान छान.
छान छान बघूया अंगठी.
कुठून आलात आपण?
हो, आम्ही कात्रप गणेश घाट.
कुठून आलात? कात्रप मधून. मस्त. आज रविवार आहे आणि महिलांना खरेदी करायचं म्हणजे खूप आवडतं, त्या दागिना खरेदी करायचा म्हणजे अजून जास्त आवडतो. बोलणार? हरकत नाही. तर पुन्हा एकदा आपण बोलणार का?
गर्दी खूप झालेली आहे जर आपण बघितलं तर. आपण एकदा एक लोकेशन कव्हर करूया आता. बदलापूर ईस्टला अर्थातच सोने आणि चांदीमधलं सगळ्यात विश्वसनीय नाव म्हणजे आपलं ज्योतिर्लिंग ज्वेलर्स मध्ये आपण आहोत आता. हा आहे आपला न्यू DP road जो की कात्रपला पुढे जातो आणि इथे आहे आपलं ज्योतिर्लिंग ज्वेलर्स सिल्वर पॅलेस. आज इथे 100% हॉलमार्कचा जो आहे मोठा असा महोत्सव सुरू आहे आणि त्याच महोत्सवाची गर्दी इथे आता होती आहे. मॅडमशी बोलूया आपण. मॅडमनी काय खरेदी केलेलं आहे आज? काय खरेदी केलंय आज?
बारशासाठी ना, माझ्या फ्रेंडच्या मुलीच्या बारशासाठी आम्ही पैंजण खरेदी केले आहेत.
तेव्हा ते मनासारखे भेटले, आवडते डिझाईन,
हो, आम्ही नेहमी इथे येतो आणि इथूनच खरेदी करतो.
म्हणजे विश्वसनीय स्थळ आहे. लवकर घेतलं की किती वेळ लागला? 1-1.5 तास लागला.
नाही, थोडा वेळ लागला, कारण की पाया पडायला थोडा वेळ लागतोय. पण ते लोक चांगलं सर्व्हिस देतात आहेत.
बरोबर, सर्व्हिस चांगली आहे,
म्हणजे भरपूर गर्दी आहे तरी पण ते सर्वांना तसं बघून बघून देतात.
इरिटेट नाही होते, छान छान सर्व्हिस देत आहेत, खूप छान, मस्त.
नाही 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 नाही, ते लोक सुद्धा इरिटेट होत नाही, कस्टमर सुद्धा इरिटेट होत नाही. नो वरीज, येऊ शकतो.
खरं तर हाच एक मोठा दागिना आहे की कस्टमरला चांगली सर्व्हिस दिली जाते. आपणही मध्ये बघितलं खूप प्रचंड गर्दी आहे, पण इथला स्टाफ अगदी कोऑपरेटिव्ह आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच या आणि व्हिजिट करा. काय बोलाल सर, काय घेतलंय?
नाही, मी तर फक्त पूजा करण्यासाठी आलो होतो. ते इन्व्हाइट केलेलं होतं.
छान, हरकत नाही. काय बोलाल ज्योतिर्लिंग ज्वेलर्स बद्दल?
नाही, चांगलं आहे. आम्ही तर फार आधीपासून येतो इथे, पूर्वीपासून येतो. सर्व्हिस चांगली आहे, माणसं चांगली आहेत, बोलायला चांगले आहेत मेन म्हणजे.
सर्व्हिस छान आहे, बोलायला मस्त, अगदी बरोबर बोललात.
<laughs> त्याच्यामुळे.
काय बोलाल मॅम, कसं वाटतं इथे आल्यावरती?
चांगलं आहे. हो, आम्ही नेहमी घेतो.
मनासारखे दागिने मिळतात का?
हो, कानातले वगैरे घेतले इथे.
घेतलेत ना?
हा.
छान. सगळीच गर्दी आपल्याला बघायला मिळते आज. खरं तर ही गर्दी ज्योतिर्लिंग ज्वेलर्स मधलीच आहे. आणि जर तुम्हालाही सोने किंवा चांदीचा कुठलाही दागिना खरेदी करायचा असेल आणि त्याच्यावरती चांदीवरती तर आता आपण बघितलं की हॉलमार्क मिळत आहे आपल्याला. हॉलमार्क म्हणजेच काय पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, जसं की BIS register म्हणजेच जी चांदी तुम्ही खरेदी करत आहात ती अगदी प्युअर आहे असं ते सर्टिफिकेट्स असतं. तर BIS register जो हॉलमार्क आहे कुठल्याही दागिन्यावरती तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि म्हणूनच तुम्ही जर सोने किंवा चांदी खरेदी करायचं असेल तर एकमेव ठिकाण ते म्हणजे ज्योतिर्लिंग ज्वेलर्स. बदलापूर ईस्ट आणि बदलापूर वेस्टला सुद्धा यांची एक शाखा आहे. दोन्ही ठिकाणी आज हा महोत्सव सुरू आहे. तर मग तुम्ही पण या आणि नक्की काहीतरी खरेदी करा. आज जर बघितलं तर आज गर्दी पण दिसते आपल्याला. मॅडमला बोलूया, काय खरेदी केलं काही?
नाही नाही, आज नाही केलं, पण आम्ही इथेच करतो खरेदी.
कशी आहे सर्व्हिस ज्योतिर्लिंग ज्वेलर्सची?
हो, छान आहे सर्व्हिस.
छान आहे.
हो.
तर मग थांबूया आपण इथे आता, पुन्हा एकदा एक नजर टाकूया. ज्योतिर्लिंग सिल्वर पॅलेसमध्ये आपण आलो होतो, जिथे सुरू आहे भव्य हॉलमार्क चांदी महोत्सव. 15 मार्च ते 31 मार्च पर्यंत हा महोत्सव असणार आहे, जिथे तुम्हाला मिळणार आहे 100% हॉलमार्क चांदीचे दागिने. तर कुठलंही चांदीचे दागिने घेतलं त्याच्यावरती तुम्हाला हॉलमार्क मिळणार आहे.
आणि हा महोत्सव फक्त बदलापूरमध्ये सुरू आहे. ठाण्यावरून सुद्धा लोक इथे लांबून लांबून येत आहेत चांदीचे दागिने परचेस करण्यासाठी. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा द्या. जर तुम्हाला माहित नसेल हा महोत्सव सुरू आहे तर आता माहिती पडलंय, मग आत्ताच या आणि आपल्या ज्योतिर्लिंग ज्वेलर्सला भेट द्या. काय बोलाल, कशी आहे सर्व्हिस इथली?
व्यवस्थित आहे, मस्त, छान, खूप छान.
छान. काय काय खरेदी केलंय आपण इथून कधी?
आपण नेहमी इथं सगळं खरेदी केलं, बांगड्या, लक्ष्मीहार, परत पायजन बिजन सगळं आम्ही इथंच करतो.
छान, इथेच खरेदी कर.
हो, पहिल्यापासून अंगठ्या बिंगट्या सगळं आम्ही इथंच खरेदी करतो.
छान, मस्त. बदलापूरमध्येच राहतात आपण.
बदलापूरमध्येच राहतो आम्ही.
तर एक विश्वसनीय ठिकाण आहे ज्योतिर्लिंग ज्वेलर्स. तर मग तुम्ही पण या आणि व्हिजिट करा. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह 1 लाख दर्शक संख्या असलेली तुम्हा सर्वांची वृत्तवाहिनी जी तुमच्यासाठी काम करते. मग तुम्हाला आजचा हा जो महोत्सव आहे कसा वाटतोय ते सुद्धा सांगा. धन्यवाद. पुन्हा एकदा एक मध्ये नजर टाकूया आणि इथे थांबूया. महिलांसह जर आपण बघितलं तर इथे आपल्याला पुरुषांची सुद्धा तेवढीच गर्दी दिसते, कारण महिलामध्ये खरेदी करतायत आणि अगदी खरेदीचा आनंद घेतायत. पुन्हा आपण मध्ये नाही जाऊ आता, नाहीतर आपलं बाहेर निघणं थोडंसं कठीण होईल, कारण गर्दीच तेवढी आहे. तर मग थांबूया इथे. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.